या मालिकेच्या एकोणतीस ऑक्टोबरच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो प्रियाची बरोबर वाट लागलेली आहे. कारण मैनावती आणि सदाशिव यांनी जरी प्रियाला ओळखलं नसलं तरी प्रियाच्या तीन बहिणी रिंकी, मिंकी, टिंकी या तिघींनी पण प्रियाला अगदी बरोबर ओळखलंय. नक्की काय झालंय? डी एन ए टेस्टचे रिपोर्ट आल्यावरती अर्जुनच्या समोर काय सत्य आलेलं आहे, सगळ्या गोष्टींचा आढावा या भागामध्ये घेऊया. सविस्तर काय घडलंय बघूया. अर्जुनच्या डोक्यातून प्रेक्षकांनो काही केल्या तो विषय जातच नसतो की सायली आणि तिची आई एकही गुण मॅच करत नाहीये. काय नक्की झालं असेल, काय नक्की खरं असेल? आणि आता तो विचार करतो डी एन ए टेस्ट केल्याशिवाय मला कळणार नाहीये. पण या डी एन ए टेस्टसाठी सायली आणि मैनावती यांचे, मैनावती काकू यांचे मला सॅम्पल लागतील. ते सॅम्पल घेऊन मगच आता मी ते सिद्ध करू शकतो. पण मी सायलीला बोलू का याबद्दल? आणि मग त्याला फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की सायलीला ज्या वेळेला मागे आई वडिलांचं सत्य सांगितलं होतं त्यावेळेला ती खूपच हायपर झाली होती आणि पुन्हा जर का त्यांनी मला नाकारलं तर मी हे सगळं सहन करू शकणार नाही असं तिने सांगितलं होतं. आणि त्याच कारणासाठी मग आता अर्जुन विचार करतो, नको, तिला स्ट्रेस आत्ता तरी मी काही देत नाहीये, काही झालं तरी सुद्धा तिला स्ट्रेस न देता जे काही मला करता येईल ना ते सगळं मी करण्याचा प्रयत्न करीन असं म्हणत तो आता कोणत्याही गोष्टीत सायलीला इन्व्हॉल्व करून घेत नाही आणि डायरेक्ट गुपचूप सॅम्पल टेस्ट करण्याचं ठरवतो, जेणेकरून सायलीची ती आई आहे की नाही हे कन्फर्म होईल. तितक्यात सायली तिकडे येते आणि काय चाललंय तुमचं असं म्हणायला लागते. अर्जुन म्हणतो काही नाही, थोडंसं कामाचीच गडबड आहे. सायली सांगते ठेवून द्या ते काम, आपण छानपैकी गप्पा मारत बसूया असं म्हटल्यावरती दोघं जण गप्पा मारत बसतात आणि त्याच वेळेला सायली अर्जुनच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि गप्पा मारायला लागते आणि ती सांगायला लागते, खरं सांगू का तर आता किती छान वाटलं ना आजच्या म्हणजे जे काही आज आपण केलं ते असं म्हणत दोघं जण गप्पा मारत असताना मैनावती जिंकलेले दहा हजार रुपये मोजत असते आणि त्यावेळेला सदाशिव म्हणतो, मैनावती मैनावती काय काय केलंस तरी काय, तू आता असे दहा हजार रुपये जिंकलेस ना, अशी ते चावी म्हणजे असं त्या पिनेनी लॉक उघडलंस, मला खरंच तुझी आता खूपच कमाल वाटते. आणि त्यावरती मैनावती म्हणते, मग काय, हाय काय नाही नाही काय, अशी पिन काढायची, अशी त्या लॉकमध्ये टाकायची, असं उघडायचं खटक्यात, काही प्रॉब्लेम होत नाहीये. पण तुम्हाला माहिती आहे का, याच्यामुळे तर मी पैसे जिंकले, पण एक गोष्ट सांगू का, पैसे जिंकले ते जिंकले, पण या सगळ्यामध्ये सायलीने बहुतेक मला पाहिलंय हा हे सगळं करताना. यावरती सदाशिव म्हणतो, काय बोलतेस तू, सायलीने आणि तुला पाहिलं? नाही नाही, ही गोष्ट आपल्यासाठी जरा कठीण आहे बरं का असं म्हटल्यावरती ती सांगते, हो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण पोरीने कुणालाच काही सांगितलं नाही बरं का. तिला समजलं होतं की मी हे सगळं केलंय, पण तरी पोर एका शब्दानी काहीही बोलली नाही. खरंच खूपच गुणी आपली पोरगी आहे असं ती म्हणायला लागते. बरं त्यावर ती सदाशिव म्हणतो, गुणी? नुसती गुणी नाही आहे बरं का, सोनाचं अंड देणारी गुणी पोरगी आहे आपली. काही झालं तरी सुद्धा अशा पोरीला आपल्याला काही झालं तरी आता अजिबात सोडून चालणार नाहीये असं म्हणत दोघं जण बोलत असतात आणि काहीतरी नवीन जुगाड करायचं प्रेक्षकांनो त्यांच्या डोक्यामध्ये असतं, जेणेकरून आता अजून पैसा किंवा अजून प्रॉपर्टी आपल्याला मिळेल. काय करता येईल काय करता येईल हा दोघं जण विचार करत असतात. आणि त्याच वेळेला सायली आता अर्जुनला सांगत असते की डोकं माझं दुखतंय. अर्जुन विचार करतो की ठीक आहे, मी सायलीचं डोकं दाबून देतो आणि त्यानंतर मग आता सायलीला म्हणजे डोकं दाबून दिल्यावरती मग कदाचित आता इकडे तिचा केस, यस तिचा केस हा मला सॅम्पल म्हणून मिळाला की काम माझं झालं. मग त्यानंतर अर्जुन आता सांगायला लागतो ठीक आहे, मी तुझं छानपैकी डोकं दाबून देतो बायको. यावरती आता तो विचार करतो ठीक आहे, एका दगडात दोन पक्षी मारून होतील, म्हणजे सायलीचे डोकं पण दाबून होईल आणि त्यानंतर तिचा आता केसाचा सॅम्पल पण घेता येईल असं म्हणत तो आता सायलीला आपण मी तुझे डोकं दाबून देतो असं म्हणायला लागतो. त्यावरती सायली का कुणास ठाऊक पण प्रेक्षकांनो यावेळेला खूपच हट्टाला पेटते आणि नाही अर्जुन सर तुम्ही डोकं दाबायची खरंच काही गरज नाहीये असं म्हणायला लागते. ठीक आहे, एवढं काही नाहीये डोक्याचं असं म्हणत ती ज्या वेळेला हे सगळं बोलत असते त्यावेळेला अर्जुन आता म्हणतो अगं बायको दे ना, मी खरंच डोकं तुझं दाबून देऊ शकतो. यावरती सायली म्हणते हो तुम्ही देऊ शकता, पण खरंच मला डोकं दाबून नाही घ्यायचंय. छानपैकी माझ्यासोबत जर का तुम्ही गप्पा मारत बसलात ना तर मला जास्त आनंद होईल असं ती म्हणायला लागते. त्यावरती आता अर्जुनचा पूर्णपणे प्लॅन फ्लॉप होतो आणि अर्जुन आता विचार करायला लागतो अरे देवा, आपण तर छानपैकी डोकं दाबून द्यायचा विचार करून आपल्याला आता म्हणजे तिचं सॅम्पल सुद्धा मिळालं असतं, पण काय करायचं, सॅम्पल मिळत नसल्या कारणाने आता इकडे अर्जुन थोडासा अस्वस्थ होतो. पण ती सांगते ठीक आहे तुम्ही माझ्यासोबत छानपैकी गप्पा मारा अर्जुन सर. अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग त्यानंतर ती आता सांगायला लागते खरं सांगू का तर म्हणजे ना आज आज आईला दहा हजार रुपये मिळवताना जी तिची धडपड चालू होती ना ती धडपड खरंच मी पाहिली. म्हणजे आईने ही जी काही धडपड करत होती ना ती धडपड आता पाहून मला खरंच खूपच वाईट वाटलं. यावरती अर्जुन म्हणतो हो ना, हे दहा हजार रुपये मिळवण्यासाठी त्या जे काही करत होत्या ना पाहिलं मी सगळं. अर्जुन उपहासाने बोलत असतो पण सायली मात्र पोट तिडकीने बोलत असते प्रेक्षकांनो. तिला आता आपल्या आईने असं दहा हजार रुपयासाठी हे जे काही स्ट्रगल करत आहे ते स्ट्रगल अजिबात आवडलेलं नसतं, पण ती काही करू शकत नसते. आणि ती सांगते खरं सांगू का तर माणसाला परिस्थिती अशी ही खूपच विचित्र बनवते. म्हणजे बघा ना, आपल्याकडे काही नसेल त्यावेळेला पैसे मिळवण्याची ही आता धडपड आणि हे सगळं ना हे सगळं मी अनुभवलेलं आहे. यावरती ती सांगायला लागते मधुभाऊंकडे असताना आमच्याकडे पैसे म्हणजे बिल भरायचे सुद्धा पैसे नसायचे लाईटचं, आणि त्यामुळे त्यामुळे मुलांना मेणबत्तीच्या खाली आता अभ्यास करायला लागायचा. हे सगळं सगळं आम्ही पाहिलेलं आहे. आणि हे सगळं ती बोलत असताना अर्जुनला मात्र आता लक्ष त्याचं केस काढण्याकडे असतं. अर्जुनला तिचा आता एक केस मिळतो आणि अर्जुन खूपच खुश होतो. सायली म्हणते, अर्जुन सर काय केलं, केस तोडलात. अर्जुन म्हणतो सॉरी सॉरी. आणि त्यानंतर सायलीचं फायनली प्रेक्षकांनो त्याच्या हातामध्ये सॅम्पल आलेलं आहे. आता सायलीचं हे सॅम्पल आल्यावरती अर्जुन विचार करायला लागतो की झालं, एक सॅम्पल तर आता आपल्या हातात आलेलं आहे आणि दुसरं सॅम्पल म्हणजे आता मैनावतीचं सॅम्पल घेणं आवश्यक आहे. कसं घ्यायचं कसं घ्यायचं तो विचार करायला लागतो. बरं तोपर्यंत आता इकडे सायली सांगते, ठीक आहे तुमचं मी काही बोलते त्याच्याकडे अजिबात लक्ष नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे आता मी झोपती आहे असं म्हणत ती आता झोपण्यासाठी तिकडून निघून जाते. ज्या वेळेला सायली निघते अर्जुन आता विचार करतो हे सॅम्पल मला जपून ठेवलं पाहिजे आणि तो पटकन ते सॅम्पल आपल्या इथे बॅगेमध्ये ठेवतो आणि बॅगेमध्ये सॅम्पल ठेवून तो आता विचार करायला लागतो की उद्या मैनावती काकूंचं सॅम्पल कसं घ्यायचं. सायलीचं तर घेणं आता इझी पडलं पण मैनावती काकू असा विचार तो करतो. इकडे प्रेक्षकांनो प्रियाची वेगळीच दुविधा असते. प्रिया या सगळ्यामध्ये विचार करत असते की काय करू, ते सायलीचे आई वडील आहेत हे काहीही करून मला सिद्ध करायलाच लागणार आहे. कसं करू काय करू प्रियाला प्रेक्षकांनो काहीच कळत नसतं आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता विचारच करत बसलेली असते. आणि त्यानंतर ती विचार करते, नाही नाही या लोकांना जर का मला आता हे सगळं सत्य सांगायचं असेल किंवा पटवून द्यायचं असेल तर त्यांच्याशी बोललंच पाहिजे. हे दोघं जण मात्र आता कसे पैसे मिळवता येतील, काय पैसे मिळवता येतील या सगळ्या आता भानगडीमध्ये असतात. आणि आता त्याच वेळेला इकडे दार वाजतं. दार वाजल्यावर दोघं जण लगेचच सावध होतात आणि सावध होऊन आता इकडे दोघं जण विचार करतात कोण आलं असेल, इतक्या रात्रीचं कोण कडमडलं असेल असा विचार ते दोघं जण करत असतात. त्याच वेळेला मैनावती सांगते, येऊ दे कुणीही, आपण एक काम करूया, आपण हे पैसे आता लपवून ठेवूया. मग ते लगेचच त्या ज्या ब्लँकेट असतं त्याच्या खाली पैसे लपवतात. पैसे लपवून आता इकडे दार उघडण्यासाठी ते दोघं जण बाहेर येतात. ज्या वेळेला प्रियाला दारात पाहतात दोघांच्याही डोक्यात आता तिडीक जाते, ही पोरगी इकडे कशासाठी आलेली आहे हे काही दोघांना प्रेक्षकांना कळत नसतं. आणि त्यानंतर आता इकडे ती सांगते, तू तू इथे का आलीस? यावरती प्रिया सांगायला लागते, खरं तर मी तुमची माफीच मागण्यासाठी आलेली आहे. यावरती मैनावती म्हणते, तू आमची माफी मागायला कशासाठी आलेली आहेस? यावरती ती म्हणते, नाही नाही म्हणजे मी तुम्हाला याच्या आधी सुद्धा आता खूप त्रास दिलाय, पण मी तुम्हाला ट्रिक्स आणि टिप्स सांगायला आले. म्हणजे कसं आहे ना, तुमची मुलगी सायली ही खूपच गुणी मुलगी आहे आणि आता तिला तिला तुम्हाला सांभाळून ठेवायला पाहिजे. सायलीचं काय माहिती आहे का, तिने जर का एकदा एकदा आता एखाद्याला आपलं मानलं ना की मग सायलीला कुणीही कितीही काही सांगू दे किंवा त्या माणसाकडून कितीही मोठ्या चुका होऊ दे, सायली सायली आता कधीच त्या माणसाला अंतर देत नाही. आणि इतकंच नाहीये तर आता सायली या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरीसुद्धा त्या माणसाचं सगळं सगळं आता ऐकते आणि त्या माणसाला किती काही झालं तरीसुद्धा आता कधीच सोडत नाही बरं का, असं म्हणत आता इकडे ती बोलत असते. बरं हे सगळं चालू असताना प्रेक्षकांनो मैनावती किती हुशार, हे बघे तुझं काही आम्हाला ऐकायची गरज नाहीये बरं का, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये आम्हाला आता काहीही बोलू नकोस असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं होत असताना मग लगेचच आता इकडे ती सांगते नाही नाही म्हणजे मी काय सांगते ते तुम्हाला समजलं तर ठीक आहे, बघा तुम्ही एकदा म्हणजे सायलीच्या बाबतीत विचार करा, ती जर का कोणालाही म्हणजे कोणालाही कोणीही तिच्या बाबतीत चुकीचं वागलं ना पण तो तिच्याशी चांगला असेल ना किंवा तिला समजून घेत असेल तर ती कधीच त्याच्या विरोधात जात नाही, असं म्हणत ती एक प्रकारे तुम्ही आता सायलीसोबत नीट वागा असा इशारा या दोघांना देत असते, जेणेकरून जेणेकरून सायली आता जेव्हा कधी यांच्यासोबत असेल किंवा साय वेळ येईल की सायलीने ह्यांच्या बाजूने उभं राहायचं तेव्हा सायली नक्कीच यांच्या बाजूने उभं राहील असं तिचं प्लॅनिंग असतं. मग ती निघून जाते आणि हे दोघं जण म्हणतात आमच्या पोरीबद्दल तुला काही सांगायची आम्हाला खरंच गरज आहे असं वाटत नाहीये असं म्हणत आता इकडे हे दोघं जण तिला चांगलेच प्रेक्षकांनो तिकडून हकलवून लावतात. बरं तोपर्यंत इकडे आता मैनावती नंतर सदाशिवला सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, आपण ना हिच्या ह्या पोरीच्या बाबतीत आता जास्त विचार करायला नको. त्यावरती सदाशिव म्हणतो हो तिच्या बाबतीत विचार जरी करायचा नाही म्हटलं ना तरी सुद्धा मी तुला एक गोष्ट सांगू का मैनावती, म्हणजे आपण काय करूया माहितीये का, ही जे काही बोलते ना त्या गोष्टी आता अगदीच काही थोतांड नाहीयेत, आपण यावरती विचार करायला पाहिजे असं म्हणत दोघं जण विचार करायचा प्रयत्न करतात. बरं आता हे सगळं चालू असताना तोपर्यंत इकडे आपल्याला दाखवलं जातं की सगळेजण खाली बसलेले आहेत आणि सायलीने सगळ्यांसाठी पोहे बनवलेले आहेत. ज्या वेळेला सायलीने सगळ्यांचे पोहे बनवलेत आणि त्याच वेळेला प्रेक्षकांनो आता इकडे सायली सांगते पूर्णाजी म्हणजे तुला आवडतात तुम्हाला आवडतात तसे आता मी छानपैकी पोहे केलेले आहेत शेंगदाणे टाकून, आणि आता बाबा तुम्हाला पोह्यांमध्ये शेंगदाणे आवडत नाहीत ना म्हणून मी शेंगदाणे टाकलेले नाहीयेत, तुमच्यासाठी ऑलरेडी आधीच शेंगदाणे काढलेत असं म्हणत तिने आता सगळ्यांची सोय केलेली असते. आणि त्यामुळे आता इकडे अस्मिता म्हणते खरंच सायली तू सगळ्यांचा किती विचार करतेस, मला खरं तर तुझं खूपच कौतुक वाटतं सायली असं ती म्हणायला लागते. त्यावरती ती सांगते आणि सायली मामी मला सुद्धा भूक लागले, मला सुद्धा काहीतरी छानपैकी खायला दे की असं म्हणत ती आता सायलीला बोलायला लागते. त्यावरती सायली म्हणते हो अस्मिताताई तुम्ही सुद्धा बिलकुल काळजी करू नका, मी तुम्हाला सुद्धा आता काही ना काहीतरी खायला देतेच आहे.
बरं, असं म्हणत ती आता अस्मिताला सुद्धा खाण्यासाठी देते आणि आता छानपैकी अस्मिता गप्पा टप्पा मारत असते आणि अस्मिता सांगत असते की आता भाऊबीज आले, हे आले, ते आले. अस्मिता या सगळ्यामध्ये आता भाऊबीजेची आठवण करून देत असते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मैनावती आणि सदाशिव हे दोघं जण एंटर करतात आणि त्याच वेळेलाच मैनावतीचे आता इकडे गुडघे दुखत असतात, तिला काही त्रास होत असतो आणि हे सगळं चालू असताना आता इकडे लगेचच अर्जुनच्या डोक्यात येतं की काही झालं तरी सुद्धा आपल्याला या दोघांचे सॅम्पल म्हणजे मैनावती काकूंचे जर का सॅम्पल घ्यायचे असतील तर हीच ती वेळ आहे, आपल्याला सॅम्पल घ्यायलाच पाहिजेत असं म्हणत अर्जुन तिकडे आलेला आहे. आणि त्याच वेळेला अर्जुन आल्यावरती या मैनावती काकू असं म्हणत त्यांना तो बोलवतो आणि त्यानंतर बसण्यासाठी सांगतो, कसे सॅम्पल घेऊ, कसे सॅम्पल घेऊ असं तो म्हणत असतो. बरं, तोपर्यंत तो चेअरवरती बसवतो आणि त्यानंतर मग आता इकडे मैनावती सांगायला लागते की तुम्ही करा तुमची भाऊबीजेचा कार्यक्रम, आम्ही इथून बघत राहतो. इकडे तोपर्यंत आता महिपतला आपली मुलगी जरी बाहेर आलेली असली तरी सुद्धा तिला भेटता येत नाही किंवा ती तिकडे एकटी आहे या गोष्टीचं खूपच वाईट वाटत असतं आणि त्यामुळे प्रेक्षकांनो तो आता सांगत आहे की पोर त्याला लगेचच फोन येतो तिचा आणि तो म्हणतो, पोरी तू बाहेर तर आलीस पण मला तुझी खूपच चिंता वाटते. आणि त्यावरती साक्षी सांगायला लागते, खरंच माझी चिंता करण्याची काही गरज नाहीये, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा इकडे मी काही एकटी नाहीये. यावरती तो म्हणतो, काय बोलतेस तू, एकटी नाहीस, मग आता काय आहे? यावरती मग ती सांगायला लागते की नाही, आता माझ्या आयुष्यामध्ये कोणीतरी येणार आहे, कोणाची तरी एंट्री होणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे महिपतला जरा धक्का बसतो की कोणाची एंट्री होणार आहे साक्षीच्या आयुष्यामध्ये आणि तो आता विचार करायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता आपल्याला दाखवलं जातं की अस्मिता सांगत असते, अर्जुन अरे भाऊबीज आहे माहिती आहे ना? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, हो अस्मिताई, अगं किती वेळा किती वेळा सांगशील तू. त्याच वेळेला सायलीच्या हातामध्ये आता इकडे एक लेटर आलेलं आहे आणि त्यावेळेला अर्जुन सांगायला लागतो, तुला माहिती आहे का पूर्णाजी, म्हणजे मला ना हिने कधीपासून गिफ्ट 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 असं म्हणत इतकं बेजार करून टाकलंय ना. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते अस्मिता आणि अस्मिता म्हणते, मी कधी मी कधी रे तुला सारखं गिफ्ट गिफ्ट केलं, काहीही तू आता बोलत जाऊ नको असं आता ती म्हणायला लागते. त्यावरती मग लगेचच तो सांगायला लागतो, अगं डायरेक्ट नाही, इनडायरेक्ट म्हणजे माहिती आहे का, इनडायरेक्टली आता मला ही लिंक पाठवायची की हा ड्रेस कसा आहे, तो ड्रेस कसा आहे. अस्मिता म्हणते, अरे म्हणजे काय मी तुझ्याकडे गिफ्ट मागत होते का? यावरती तो म्हणतो, काळजी करू नकोस, आणले, तू जे लिंक पाठवल्यास ते गिफ्ट आणलेत. तितक्यात सायली उदास असते आणि त्यावेळेला अस्मिता तिला आता म्हणायला लागते, काय ग सायली, म्हणजे तुला गेल्या वर्षीच्या भाऊबीजची आठवण येते का?
पण तू नको इतका विचार करूस, कारण काही झालं ना तरी सुद्धा आता तुझ्या तुला आता यावर्षी भाऊबीज करणारा भाऊ काही नाहीये, सगळं विसरून जा असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो अश्विन की अस्मिताई तू काय मला टोमणा मारतेस का? अस्मिता म्हणते टोमणा कशाला मारू, मी तोंडावरती तुझ्या बोलती आहे असं म्हटल्यावरती आता अश्विन थोडासा चिडतो. दोघांचे काही वादविवाद चालू होतात. त्याच वेळेला अस्मिता म्हणते चला चला मला तर छानपैकी आता भाऊबीज साजरी करायची आहे, मामाने काय गिफ्ट अर्जुन मामाने आणले ते सगळे सगळे मला पाहायचे आहेत असं म्हणत ती आता बोलायला लागते. अश्विन मात्र गप्पच बसतो. बरं प्रेक्षकांनो, त्याच वेळेला बबली अशी आता एक आवाज येतो आणि प्रिया पटकन मागे वळून पाहते. ज्या वेळेला आता ती पाहते तेव्हा तीन मुली तिकडे आलेल्या असतात आणि बबले बबले असं म्हणत तिला आता मिठी मारायला येतात. तोपर्यंत आता अर्जुन बाकी सगळ्यांना कुणालाच कळत नाही की ह्या तिघी जणी आहेत तरी कोण. आता प्रियाच्या बहिणी म्हणजे प्रेक्षकांनो प्रियाची डिट्टो कॉफी असतात कॉपी असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे मैनावती आणि सदाशिव सांगायला लागतात, हा जावई बापू अहो तुमची ओळख करून द्यायची राहिलीच की, या ना या माझ्या पोरी रिंकी टिंकी मिंकी, आणि त्यानंतर त्या बबलीला भेटायला आल्यात असं ते म्हणायला लागतात. त्यानंतर तिघी जणी धावत धावत बबली बबली करत आता सायलीच्या ऐवजी प्रियालाच बबली समजतात आणि तिला जाऊन आता मिठी मारतात. प्रिया मात्र सोडा सोडा असं म्हणायला लागते. तोचपर्यंत आता या सगळ्या गडबडीमध्ये मैनावतीचा सॅम्पल इकडे अर्जुनला प्रेक्षकांनो भेटलेला आहे आणि त्यानंतर ते दोन्ही सॅम्पल त्याने आता चैतन्यकडे दिलेत. चैतन्याला अर्जुन सांगतोय की हे बघ चैतन्य, काहीही झालं तरी सुद्धा कुणालाही न कळत हे सॅम्पल तुला आता घेऊन जायचे आहेत. चैतन्य म्हणतो चिंता करू नकोस, मी हे सॅम्पल व्यवस्थितरित्या पोहोचवतो. आता अर्जुनने सॅम्पल तर मिळवलेत आणि आता सॅम्पल चेकिंगला पाठवलेत. प्रेक्षकांनो सॅम्पलचं व्यवस्थितरित्या आता म्हणजे सॅम्पलचं जे काही रिझल्ट आहेत ते पूर्णपणे आता व्यवस्थित खरे येतील की या सगळ्यामध्ये सुद्धा आता काही गडबड होणार आहे किंवा अजून काही मालिकेमध्ये टर्न ट्विस्ट येणार, येणाऱ्या भागातच कळणार.